नमस्कार मित्रांनो, आज आपण सई ताम्हणकर यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत की तो कोण आहे आणि तो काय करतो. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. सई ताम्हणकर ही एक मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक नावाजलेली आणि यशस्वी अभिनेत्री आहे. बिनधास्त अभिनेत्री म्हणून सई ताम्हणकरला ओळखले जाते. त्या मूळच्या सांगली या गावच्या आहेत. त्यांचा जन्म 25 जून 1986 मध्ये झाला. मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून सई ताम्हणकरकडे पाहिले जाते. सईने अनेक मराठी नाटक आणि चित्रपटामध्ये काम केले आहे. सईविषयी जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, सईच्या पतीचे नाव आहे अमेय गोस्वामी. तो मूळचा पुण्याचा आहे. तर कामानिमित्त सई मुंबईत असते. अमेय हा प्रोड्युसर आहे आणि त्याची स्वतःची लोडिंग पिक्चर्स नावाची कंपनी आहे. अमेय आणि सईने सोबत कधीच काम केले नाही. सई आणि अमेय यांचे 15 डिसेंबर 2013 साली लग्न झाले. त्या अगोदर 7 एप्रिल 2012 साली त्यांचा साखरपुडा झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला sai tamhankar आणि अमेय गोस्वामी यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.